Shree Samrajya News.
अकरा जानेवारी रोजी उल्हासनगरात सुभाष टेकडी येथे एका निर्दयी मातेने शौचालयात जाऊन बाळाला जन्म देऊन पसार झाली होती. त्यावेळी एका क्षणाचाही विलंब न करता दक्ष नागरिकांनी अर्भक बालकाला जीवदान दिलं होतं. त्यामुळे social empowerment and voluntary association सेवा संस्था यांच्या वतीने त्या शूरवीरांचा सत्कार सोहळा महिला व बालकल्याण समितीचे अध्यक्ष राणी बैसाने, सदस्य मनीषा झेंडे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान सामाजिक स्तरावरील संघटना असतील किंवा दक्ष नागरिक असतील यांनी आपल्या अवतीभोवती विचित्र काय घडतंय याची माहिती संबंधित विभागाला दिल्यास पुढील अनर्थ टळला जाऊ शकतो, असं मत बालकल्याण समितीच्या अध्यक्षा राणी बैसाने यांनी याप्रसंगी केलंय. यावेळी अर्भक बालकाला जीवनदान मिळवून देऊन त्या ज्यांनी माणुसकीचं दर्शन घडवलं ते प्रणित सूर्यवंशी, संदीप डोंगरे, प्रकाश भागे, आकाश अहिरे अशा शूरवीरांचा प्रशस्तीपत्रासह सन्मान सोहळा करण्यात आला. यावेळी जयप्रकाश बैसाने, अशोक सकट, विकास जाधव तसेच अनेक सामाजिक व राजकीय मंडळी उपस्थित होते. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, उल्हासनगर.
काय कार्यक्रम या ठिकाणी झाला, कसला सत्कार समारंभ होता?
अ, नमस्कार. अ, आज महिला बाल विकास व बालकल्याण समिती यांच्यामार्फत अ, उल्हासनगरमध्ये अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अ, शौचालयामध्ये जे अर्भक सापडलं त्यांना जीवदान देणाऱ्या अ, द- व्यक्तींचा सत्कार, अ, छोटा एक सत्कार करण्यात आलेला आहे. अ, या सत्काराचं कारण किंवा अशा पद्धतीचा जो कार्यक्रम घ्यायचं मुख्य कारण म्हणजे की अ, अशा पद्धतीचे अ, जे कार्य करणारी लोकं आहेत, स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता स- त्या बाळाला जीवदान कशा पद्धतीने मिळेल किंवा फोटो काढण्यात मग्न र- न राहता या बाळाला कशा पद्धतीने आपण वाचवू शकू या हेतूने अ, सर्व सर्वतोपरी ह्या तिघांनी चौघांनी प्रयत्न केलेत. तर ह्यांना एक मोटिवेशन म्हणून की अशा पद्धतीचे अनेक लोकं स्वतःला मोबाईलमध्ये अडकून न घेता सम- समाजाच्या मदतीसाठी ते कसे धावून येतील, ते एक टोकन ऑफ अप्रिसिएशन म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि आजच्या ह्या कार्यक्रमानंतर अ, इथून पुढे समाजामध्ये उल्हासनगर तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये जनजागृतीचे कार्यक्रम बालकल्याण समिती, महिला बालविकास मिळून अ, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे जनजागृतीचे कार्यक्रम करण्यात येतील.
ते बाळ आता सध्या कोणाच्या ताब्यात आहे?
अ, सध्या बाळ हॉस्पिटलमध्ये आहे. पोलीस आज अ, त्या बाळाला सी डब्ल्यू सी समोर प्रोड्यूस करून ते बाळ पुढे अ, संस्थेमध्ये दाखल होईल आणि तिथून पुढे कायदेशीर ॲडॉप्शन प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात येतील.
अ, कोणाला दिसला आणि काय केलं तुम्ही तिथे?
सर्वात आधी तिथल्या एका महिलेला दिसलं होतं. ही अकरा जानेवारीची घटना आहे. सकाळी साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान एक महिला अ, शौचालयात गेली असता तिला ते आढळलं. त्यानंतर आरडाओरड झाली. त्यानंतर आमचे बंधू अ, प्रवीण सूर्यवंशी यांनी सर्वात प्रथम त्या बाळाला बाहेर काढलं शौचालयातून आणि त्यानंतर प्रकाश भागे, आकाश अरे यांनी अ, मला फोन केले आणि मी तिथं पोहोचून नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यानंतर आम्ही अ, पोलीस स्टेशनला पहिले प्रायव्हेट हॉस्पिटलला नेलं, त्यानंतर शासकीय रुग्णालयात नेलं आणि तिथे आता उपचार चालू आहे.
आणि आता ते बाळ सुदृढ आहे, व्यवस्थित आहे.
सर, त्या अ, बाळाची आई अ, सापडली का कुठे, काही माहिती आहे?
नाही सर, अजून काय माहिती नाही याची. पोलीस तपास करत आहेत याचा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जे अकरा जानेवारी दोन हजार चोवीसची घटना आहे, ते नित्यनियमाने ज्या लेडीजने भेटल्या ते माझी मावशी अलका मावशी म्हणून आहे, अलका गोडबोले. त्यांनी जी घटना बघितली त्यानंतर काय झालं, त्यांना असं वाटलं की मध्ये काहीतरी हालचाल करते, पण ते घाबरून बाहेर.